नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात STV 125 news channel, TV 125 MS. तर आज आपण आहोत मुंबई येथे. मुंबई येथे आपल्यासोबत आहेत सनीभाई. यांच्याकडे जबाबदारी आहे कोकणची, बांधकाम कामगार सेना कोकणची जबाबदारी आहे, संपूर्ण कोकणाची जबाबदारी आहे. एक धडाडीचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे आणि आज या ठिकाणी मीटिंग सुरू आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि जाणून घेऊया की नेमकं बांधकाम कामगार सेनेचं काय कार्य सुरू आहे. तर सनीभाई, मला सांगा की नेमकं बांधकाम कामगार सेनेचं कोकणामध्ये काय काम सुरू आहे?
प्रथम मी जय महाराष्ट्र बोलतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं आमचंही करतो, बाळासाहेब आमचे हृदय सम्राट बाळासाहेब यांचंही करतो आणि आमचे मुख्यमंत्री माननीय जी एकनाथ शिंदे साहेब यांचं हे करून आम्ही बांधकाम कामगार सेनेचं कोकणामध्ये आमचा आता प्रचार चालूच आहे, काम चालू आहे. आमचे इतर पदाधिकारी आहेत, हमीद भाई आहेत जिल्हाध्यक्ष, आमचे ताई आहेत जिल्हाध्यक्ष, आमचे शिल्पाताई, डॉक्टर शिल्पाताई जैन, ते रायगड जिल्हाध्यक्ष आहेत. आता नवीन आमचे कोकण प्रमुख आहेत मोरे साहेब, आमचे माऊली. इतर आमचा कार्यक्रम चालूच आहे माताडीस बांधकाम कामगार सेनेचा. आणि आता बांधकाम कामगारच्या सेनेच्या मार्फत आमची कामच चालू आहेत की गोरगरिबांना काय लागतं, गोर कामगारांना काय, कामगारांची काय म्हणजे समस्या काय आहे, की कामगारांचा विचार, कामगारांसाठी काय करायचं पुढे, कामगारांसाठी आपण काय करू शकतो बांधकाम कामगार सेनेच्या मार्फत, शिवसेनेच्या मार्फत आणि मंत्रालयामधून त्यांना जे मानधन चालू आहे ते त्यांच्याबरोबर पोचावं कामगारांना. एवढंच सांगतो, कामगारांसाठी काही करायला लागले तरी आम्ही त्या पातळीवर उतरतोय, समाजसेवा करतो. कामगारांची चिंता, कामगारांच्या मुलांचं फ्युचर काय आहे किंवा कामगारांचं शिक्षण कसं व्हावं त्यांचं, किंवा कामगारांना काही गोष्टी जे मंत्रालयातून, महाराष्ट्र शासनातून जे आहेत त्यांच्यावर पोहोचत नाही, त्यांना ते पोहोचलं पाहिजे. हे सर्व आम्ही आता कामगार आणि आता सुरुवात झाली आहे, पावसाला गेलाय, पावसाला झाल्यानंतर दिवाळी सुरुवात कामगारांच्या घरात जाऊन कामगारांची चिंता, काही प्रश्न जे आहेत ते विचारून कामगारांना काय काय जे नाही आहेत ते आम्ही करू शकतो. आणि आता का आमची संघटना जी शिवसेना आहे ते आम्ही पूर्ण महाराष्ट्रात हे करणार, कोकणामध्ये तर पूर्णच करणार, पण महाराष्ट्रात करणार. आणि आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत प्रीतमभाई दर्या यांच्या आदेशानुसारच सुरू आम्ही काम करतोय.
तर मला सांगा, नेमकं कोकणामध्ये आता काही लोकांचे जर रजिस्ट्रेशन होत नसतील तर त्यासाठी आपण नेमकं काय करताय?
आता कोकणामध्ये रजिस्टर होत नाही, काय काय कसं झालंय आता नगरमध्ये, कोल्हापूर, सोलापूरमध्ये भ्रष्टाचार सुरू झाले की जे कामगार आहेत, कामगार मुळात त्या कामगारांना की कामगारांपासून हक्क भेटत नाही. कोणी डुप्लिकेट लोक उभी राहून किंवा त्यांचे ते आयडी घेऊन कामगारांचा हक्क चोरला जातं. किंवा आता जे तहसीलदार आहेत किंवा इतर नगरपालिकेमध्ये आयुक्त आहेत तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. किंवा कामगारांच्या हक्कासाठी कोकणामध्ये आम्ही एक आंदोलन करणारच आहे. किंवा कामगारांच्या घरोघरी आमचे मोरे साहेब आहेत माऊली, जे कोकण प्रमुख उपप्रमुख आहेत, त्यांचं सुद्धा आमचं रोज चर्चा होते की कामगारांसाठी काय करायचं. किंवा कामगार आमचे जिल्हा अध्यक्ष आहेत हमीद भाई ठाण्यातले, त्यांचे आहेत, आमचे ताई आहेत ज्या त्या बी जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, रायगड जिल्हा अध्यक्ष शिल्पाडे डॉक्टर आहेत, आमच्या आता दीपकभाई पार्टे जे आता नवी मुंबईमधनं ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून आम्ही घोषित करणार आहे त्यांना, ते सुद्धा आहेत. की ग्रुप कसं वाढतो आणि कसं शिवसेनेचा आपण प्रचार कसं करतो, कामगारांच्या माध्यमातून आपण पक्षाचाही प्रचार करणार आहे की शिवसेना कशी आपली वाढेल आणि कामगारांना त्यांचा हक्क कसा भेटेल, न्याय कसा भेटेल, हे चालू आहे. आणि कामगारांना भांडी संचे हे ते सर्व पैसे वगैरे, लोन्स कसं काय कसं सर्व आपल्याला ते करायचंच आहे. तर कामगारांच्या परत तो हक्क पोहोचला पाहिजे आणि कामगारांच्या घरात टू घर टू घर, डोर टू डोर कामगारांपर्यंत आमचं शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे साहेब आमचे मुख्यमंत्री यांच्या मार्फत जी संघटना जे उपलब्ध त्यांनी ते काढले की बांधकाम कामगार संघटना काय, ह्याचा नियम यांचं हे काय त्यांना माहिती नाही, त्या लोकांपर्यंत पोहोचावं, गोरगरिबांपर्यंत पोहोचावं.
तर आपल्यासाठी शेवटचा प्रश्न, दसरा मेळावा येतोय, नेमकं कोकणाकडनं कशी तयारी चालू आहे आणि कोकणी माणसं किती उत्स्फूर्तपणे दसरा मेळाव्याला येतील?
शिवसेना म्हटलं तर एक हृदयामध्ये एक ताकद आहे, अंगामध्ये रक्त म्हणजे हिंदू धर्मामध्ये आपण एक करतो. आणि शिवसेनामध्ये हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे साहेब आता हे गळ्यातील लोकांच्या ताईत आहे. आणि त्यांनी जे शिंदे साहेबांनी जे केलंय हे लोकांना, महाराष्ट्राच्या तमाम जनतेला माहिती आहे की शिंदे साहेब काय आहेत. एक गळात तळ्यात म्हणजे गोरगरिबांतून वरती आलेले आहेत आणि त्यांनी दाखवून सुद्धा दिले. आणि शिवसेने हे सर्वस्व कोकणात, महाराष्ट्रात आम्ही आमच्या पूर्ण तयारीमध्ये दिवाळीचा जे दसरा मेळावा आहे पुरेपूर कोकणात हजारो लाखोच्या संख्येने आम्ही, आमचा रायगड जिल्हा आहे, आमचा ठाणा जिल्हा आहे, आमच्या नवी मुंबई आहे, कोकण आहे, महाबळेश्वर, सर्व महाराष्ट्रातील जनता आमची जेवढी बांधकाम कामगार सेनेचे आहेत हजारो लाखोच्या संख्येने आम्ही येणारच आहेत तिथे.
तर या ठिकाणी महिला कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. नेमकं मला सांगा, बांधकाम कामगार सेनेचं आपण निश्चित कशा पद्धतीने काम करताय?
सर्वांना आधी जय महाराष्ट्र. आपले उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब जे DCM आहेत, डेडिकेटेड कॉमन मॅन, म्हणजे हे आपल्यासारखेच, तुमच्या आमच्यासारखे जे ग्राउंड लेवलला काम करतात आणि त्यांचाच एक आम्ही एक एक्झाम्पल घेऊन आम्ही पण ग्राउंड लेवलला काम करतोय. शिवसेना बांधकाम कामगार सेना ह्याची जी सदस्य नोंदणी आहे ती आमची सुरू आहे आणि कामगारांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करतोच आहे. वरून शिंदे साहेबांनी ही जी एक नवीन शाखा बांधकाम कामगार सेना ही जी केलेली आहे, जे वंचित आहेत, तळागाळातली लोक आहेत, जे माथाडी कामगार, बांधकाम करणारी जे बिगारी लोक आहेत, त्यांच्यासाठी ही जी नवीन सुविधा त्यांनी जे आणलेलं आहे हे खूप मोठं काम आहे. त्यांनी आधी जी लाडकी बहीण योजना आणली त्याच्यामुळे ते किचन पर्यंत पोचले होते आमच्या महिलांच्या मनामध्ये. तसेच आता हे एकदम तळागाळातली जी वंचित एकदम लोक आहेत, ज्यांच्याकडे कोण बघत सुद्धा नाही, फक्त त्यांचा वापर कामापुरता करून घेतात, त्यांना काहीच नाही, त्यांच्यासाठी जी सुविधा त्यांनी आणली हे खूप मोठं त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना खूप आशीर्वाद, त्यांच्यामुळे आम्हाला पण आशीर्वाद. जे 80% समाजकारण आणि 20% राजकारण ह्याचा एक एक्झाम्पल म्हणून ही आपली बांधकाम कामगार सेना आहे. तर आम्ही त्यांच्याकडून प्रोत्साहन घेतोय, त्यांना बघतोय आणि 1%, 1% जरी आम्ही त्यांच्यासारखं बनायचा प्रयत्न केला तर आम्ही खूप पुढे जाऊ, एवढंच मी बोलू शकते.
तर या ठिकाणी मॅडम पण आहेत, ज्यांच्याकडे डॉक्टर आणि त्यांच्याकडं रायगड जिल्ह्याची जबाबदारी आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया की नेमकं सांगा की सध्या रायगडमध्ये कसं काम सुरू आहे?
सगळ्यात आधी मी जय महाराष्ट्र सांगते सगळ्यांना की रायगडमध्ये आता बघितलं कन्स्ट्रक्शन काम खूप चालू आहे आणि कामगार लोकांना मी बघत आहे अक्षरशः आहे ना, मला कधी कधी त्यांची दया वाटते की त्यांची ड्युटी असते 5 ते 6 तास, पण त्यांना राबवून घेतलं जात आहे 8-8, 9-9 तासपर्यंत. आणि जी मजुरी असते त्याच्यातही त्यांना कमी द्या, लेट आले, तुम्ही उशिरा आले आहेत, तुमच्या ह्याच्यातून पैसे कापून घेणार, असं मला दिसून येतंय. आणि त्यांच्या ज्या योजना आहेत ते त्यांच्याबरोबर पोहोचतच नाही, खरंच पोचत नाहीये. तर माझी इच्छा आहे की आपण ह्याच्यामध्ये जरा काम करूया आणि मी अजून नवीन आहे, आताच मी अजून जॉईन केलेलं आहे, करत आहे, ह्याचा अभ्यास बघत आहे.
अच्छा, तर
जय महाराष्ट्र.
आपला जो डॉक्टरी व्यवसाय आहे, आपण ते करत करत हे कार्य करताय. नेमकं आपल्याला आपण महाराष्ट्राच्या ज्या दुसऱ्या महिला आहेत महाराष्ट्रामध्ये, तर त्यांना आपण निश्चित काय संदेश द्याल की आपण सुद्धा बांधकाम कामगार सेनेमध्ये आलं पाहिजे आणि महिलांची किंवा अदर जे बांधकाम कामगार जे म्हणजे जे करतात, वेगवेगळे घटक आहेत, तर त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी नेमकं आपण त्यांना काय मार्गदर्शन कराल?
मी आता इच्छुक आहे की मी सभा भरवणार रायगडमध्ये. विविध स्थळं असे आपण बँकेट हॉल घेऊन त्यांना बोलून घेऊ आणि जितके कामगार लोक आहेत त्यांनाही बोलून घेऊ. जसं मी नेरळमध्ये राहते, नेरळमध्ये गेल्या 40 वर्षापासून माझी सोन्या चांदीची पेढी आहे. तर मी बघत आहे की अक्षरशः कामगारांचे जे हाल होत आहेत ते माझ्या दुकानावर येऊन सोनं गहाण ठेवत आहेत आणि औषधांसाठी पैसे नाहीयेत त्यांच्याकडे, चुलीवर करत असतील स्वयंपाक, तर आता पावसाळ्यामुळे चूलही त्यांची पेटत नाहीये, बिचारे अर्धे भुके मरतात ते, त्यांच्यापर्यंत हे पोचत नाही ना. म्हणून नेरळच्या आजूबाजूला 40 खेडेगाव आहेत आणि मला असं वाटतंय मोजून जर बघितलं तर 3000च्या वरती बांधकाम कामगार आहेत तिकडे आणि कन्स्ट्रक्शन खूप जोरात चालू आहेत, खूप नवीन बिल्डिंगाचं काम पण चालू आहे. तर मी करणार आहे आता एक दिवाळी गेली की सगळ्या कामगारांना बोलवून घेणार आहे, त्यांच्या मीटिंग घेणार आणि त्यांच्या शहानिशा काय त्यांना गरजा आहेत, त्यांच्यापर्यंत काही पोहोचत नाहीयेत आणि बघते त्यांना विचारून काय बोलतात ते.
तर मॅडमनी कोरोनामध्ये सुद्धा गोरगरिबांना खूप सारी मदत केलेली आहे, तर आपण ते पण विचारूया की नेमकं आपण कशा पद्धतीने मदत केली ती कोरोनामध्ये?
हा, कोरोनामध्ये आता तिकडे जिकडे असे वाडी आहेत नेरळच्या आजूबाजूला, आनंदवाडी, फडसवाडी, तिकडे पाणीचा पुरवठाच नाही, प्यायला अजिबात पाणीच नाहीये. तर नेरळमधून आम्ही टँकर पाठवत होतो त्यांना आणि माथेरानमध्ये अक्षरशः घोडे उपाशी मरत होते. घोड्यांची ही संख्या संख्या खूप चांगली आहे तिकडे, पण चारा नाही, पाणी नाही, काहीच नाही. तर आता मी माझ्यातर्फे 3-4 शिबिर भरवले घोड्यांचे माझ्यातर्फे आणि मी महाजन संस्थासाठी सुद्धा काम करते. एक मारवाडी संस्था आहे महाजन संस्था. तर माझ्याकडे आता 7 ते 8 अँब्युलन्स पण आहे. एक अँब्युलन्स माझी आता मी कल्याणला शिफ्ट झालेली आहे. एक अँब्युलन्स त्यांनी मला कल्याणलाच ठेवायला दिली आहे, म्हणजे जनावरांच्या सेवांसाठी वगैरे. तर गेल्या वर्षी कोरोनामध्ये 10 लाखाचा चारा मी माझ्यातर्फे वाटला होता. त्याच्यानंतर मला असं वाटतं 70 ते 80 लाख रुपये आम्ही खर्च केलाय माथेरानला. तळाव वगैरे बांधून घेतलेले आहेत आणि गोशाळा आहे नेरळमध्ये. गोशाळामध्ये पण खूप गाया आहेत, पण त्याच्यात पण खूप आजारी गाया आहेत. तिकडे पण आमचं कामकाज चालतंय. म्हणजे मी मारवाडी असल्यामुळे, जैन असल्यामुळे आम्ही जीवदया पण खूप करत आहोत आणि गोरगरिबांची पण सेवा करतोय. बरंच काही कार्य असे सामाजिक कार्य चालू आहेत आणि आनंदवाडीला जिकडे शाळा आहेत तिकडे पुस्तकं वाटप आहे आमचं आणि तिकडं राशन पण आमचं जात आहे. वेळोवेळी वेळोवेळी राशन वगैरे सगळीकडे जातात. खूप काही समाजकार्य चालूच आहेत माझे, गुजरातलाही चालू आहेत. हो, माझी एक इच्छा आहे, माझं एक स्वप्न आहे. आता मला एक अनाथ आश्रम टाकायचा आहे आणि हे लवकरच होणार आहे. दिवाळी झाली की लगेच हे कामाला मी सुरुवात करणार आहे आणि मला 100 मुलं दत्तक घ्यायची आहेत. दत्तक घेऊन त्यांच्यासाठी सगळं काही करेल. अक्षरशः जीव की प्राण लावून स्वतःच्या मुलांसारखं मी त्यांना सांभाळ करेल त्यांचा. बस, जय महाराष्ट्र.
तर मॅडमचे या ठिकाणी काम खूप उत्तम आहे.